हाय एव्हरीवन, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, बाहेर पाऊस चालू आहे आणि या पावसातच आम्हाला फुले तोडायला का यावं लागलं, तर याचं कारण मी पण तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, किती खूप सारा पाऊस चालू आहे. तर कॅमेरा कॅमेरावर पण पूर्ण असं पाणी सांडत होतं, व्यवस्थित पकडता पण येत नव्हतं. तर बघा, एवढ्या पावसात आम्ही फुले तोडण्यासाठी आलो. तर बघा, इथं बाळ पाळण्यात टाकण्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्हाला फुलं फुलं पाहिजेत होते. तर बघा इथं आणि बाहेर पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला पावसातच फुले तोडण्यासाठी यावं लागलं आणि पूर्ण पावसातच पूर्ण कार्यक्रम चालू होता. म्हणजे स्वयंपाक वगैरे पूर्ण पाहुणे येणं येणं सगळं पाऊ पावसातच चालू होतं. तर त्यामुळे पाऊस काही दिवसभर थांबत नव्हता. तर बघा, आमचाही हात या झाडावरती जात नव्हता, म्हणजे पुरत नव्हता. तर मग आम्हाला या मुलाने भिंतीवर चढून फुले काढून दिले. तर आम्हाला पाळणा सजवण्यासाठी फुले पाहिजेत होते, त्यासाठी आम्ही पावसातच फुले आणण्यासाठी आलो होतो. थोडे हे बघा, इथं मस्त असे झाडं लावलेले आहेत. तर बघा, तर आम्ही शेजारच्या काकूकडे फुले आणण्यासाठी आलो होतो. हे बघा, दोघीजणी खूप लाजत होत्या ब्लॉगमध्ये येण्यासाठी.
कर कर
पाहू राहिले.
पडत नाही ना, पडत नाही तिथे.
म्हणवा आई, आई एखादं गाणं म्हणवा आई.
मलेच काय गाणं म्हणायला लावते.
म्हण
काय मग कोणतं
म्हण ना ते अं, जात्यावर मस्त म्हणायला लागतं ना. ते आले का बाई बाय बरोबर.
टुमु टुमु तुझ बाळ चालते व माय, टुमु टुमु तुझ बाळ चालते व माय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जमाय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जमाय, शिकव जो त्याला रोज रोज पंचशीला, गुंफीन बाळ तुझ मंगळमय. अंगणात जाई जुई फुलव जोमाय, अंगणात जाई जुई फुलव जोमाय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जमाय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जमाय.
वाननेर कोणाजवळ आहे? वाननेर दे इकडे. अ ते सारूल पाहिजे ना, दे ना हो.
करून गदे जो त्याले धम्माची गोडी, गुंफीन बाळ तुझ संगाची जोडी.
जाऊ द्या ना हो, त्यालाच पाहिजे ना.
गाडीचा धूर करी त्याला बनव जोमाय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जोमाय. टुमु टुमु तुझ बाळ चालते व माय, बुद्ध धम्माचा त्याले शिकव जमाय. जय भीम.
जय भीम. हा.